अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. रयतेच्या स्वराज्याचे संस्थापक, हिंदवी साम्राज्याचे प्रवर्तक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 6:45 वाजता सातारा शिवतीर्थावरील शिवप्रभूंच्या पूर्णाकृती पुतळ्याला दुग्धाभिषेक आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. याचवेळी तेथे उभारण्यात आलेल्या शिवराज्याचे प्रेरणा देणाऱ्या 100 फूट उंचीच्या भगव्या ध्वजाचं उद्घाटन अनावरण नक्षत्रच्या संस्थापिक अध्यक्षा श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांच्या शुभहस्ते आणि सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस प्रमुख समीर शेख, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अभिजित बापट यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिली आहे. या सोहळ्यास तमाम शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन केलं आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेच्या राज्याद्वारे सर्वप्रथम लोकशाहीचा पाया रचला. स्वराज्यात सर्वधर्म समभाव तत्वानुसार आदर्श राजनीती मूल्यांची जोपासना करण्याचा पायंडा घालून दिला. शिवप्रभूंची नीतितत्व सुमारे 400 वर्षापूर्वीच्या काळा इतकेच आजच्या काळात देखील अनुकरणीय आहेत. त्रिभुवनात असा लोककल्याणकारी राजा झाला नाही आणि होणार नाही. अशा दिगंत कीर्तीच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्श राज्यपद्धतीचा अनमोल ठेवा अधिकाधिक वृद्धिंगत करण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे, अशी आमची धारणा आहे. त्याच हेतूने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची प्रेरणा आणि अनुभूती समाजाला अखंड होण्यासाठी शिवतीर्थावर 100 फूट उंचीचा चिरंतन प्रेरणादायी भगव्या ध्वजाची उभारणी करण्यात आली आहे. या सोहळ्यास जिल्हा प्रशासनातील अन्य मान्यवर देखील उपस्थित राहणार आहेत. शिवप्रभूंच्या अजूड कार्याला कृतज्ञतापूर्वक विनम्र अभिवादन करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या अभिषेक महाआरती तसेच 100 फूट उंचीच्या भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण ध्वज अनावरण सोहळ्यास सर्व शिवप्रेमी सातारकर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलं.
छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचेच, केवळ महाराष्ट्र नाही, देशाचे नाही, तर वेगवेगळ्या देशामध्ये त्यांची प्रेरणा घेऊन लोकांनी त्यांचे काम ते म्हणजे काम एक स्वतःचं एक दिशा ठरवली. व्हिएतनाममध्ये सुद्धा त्या काळात सुद्धा तेव्हा होचिमिन नावाचे ते तिथले राष्ट्र अध्यक्ष होते, त्यांनीसुद्धा त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली. असे अनेक उदाहरणं आहेत. आणि आज 350 वर्ष होत असताना छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण सातारा शहरामध्ये, राजधानी साताऱ्यामध्ये एक भव्य दिव्य स्मारक व्हावं म्हणून आम्ही अनेक वर्षापासून संपूर्ण याच्या हे म्हणजे ज्याच्या ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. त्यातनं आज जवळपास एक सुशोभीकरणाचं काम जे आहे ते साधारण एक 5-6 महिन्यात, 2 महिन्यात ते पूर्ण होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, या शिवजयंतीला आज जवळपास 100 फुटी भगवा ध्वज या ठिकाणी आपण लावणार आहोत.
आणि एक प्रकारचं अनेकांचं जे स्वप्न होतं ते साकार होणार आहे. कारण की आज ह्याच भूमीमध्ये, राजधानी सातारामध्ये आज त्यांचं जर आपण थोडं भव्य दिवस स्मारक उभं केलं नाही तर मग आपण निष्फळ ठरू. त्याचबरोबर हा संपूर्ण आता जे महाराजांचा आपण पुतळा पाहताय त्याची हाईटसुद्धा आपण वाढवणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण अजून काय
रुपये आतापर्यंत
आता जवळपास 16 कोटी आपण खर्च करतोय. 8 कोटीचं आता खर्च झाले, अजून 8 कोटी यांचं काम पूर्ण जाणार आहे. आणि ह्या शिवजयंतीला सकाळी जवळपास 6:30 6:45ला आपण मोठ्या प्रमाणावरती महाराजांचा जयंतीनिमित्त त्यांना स्मरण करून भव्य दिव्य असं आपण अभिषेक करणार आहोत. मी प्रामाणिकपणे सर्व शिवभक्तांना सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. जिल्हा प्रशासन असणार आहे, मग जे काय जे सलामी देण्याचा कार्यक्रम होणार, पोलीस बँड असणार आहे, कारण की आणि त्याचबरोबर हे संपूर्ण कार्यक्रम हा श्रीमंत दमयंतीराजे भोसलेंच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. कारण की मी या ठिकाणी उपस्थित राहू शकणार नाही, कारण की आग्र्याला फार मोठा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी नक्षत्र ग्रुप असेल, वेगवेगळे संघटना असतील, विश्व हिंदू परिषद, अनेक जे सगळे भक्तजन आहे ह्या संपूर्ण आणि ह्या संपूर्ण यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण हा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर ते मगाशी आम्ही पुष्पवृष्टी ज्याला म्हणतो आपण, हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आपण करणार आहोत. फक्त आता विजिबिलिटी किती मिळते ते आम्हाला त्या दिवशी कळेल, पण ते सुद्धा करणार आहोत. जास्तीत जास्त लोकांनी अभिषेकाला, महाअभिषेकाला उपस्थित राहावं एवढी हात जोडून म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचं कर्तव्य समजून प्रत्येकाने या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.